आम.संजय शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जेष्ठ नागरिक आणि महिला यांना लसीकरण. संभाजीनगर पश्चिम वडगाव कोल्हाटी तालुका आणि जिल्हा औरंगाबादचे लोकप्रिय आमदार संजय शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांना लसीकरण करण्यात आले. यावेळी कॅम्पसाठी तिसगावचे उपसरपंच नागेश भाऊ कुठारे यांचे सहकार्य लाभले. यावेळी दुर्गा मिसाळ, आरती पवार, नंदा पालकर, सविता वैद्य, नितीन काळात्रे, जगताप साहेब, सागडे पाटील, सोमनाथ शिंदे, सर्व शिवसैनिक महिला आघाडी यांनी परिश्रम घेतले. संगीता भंगुर्डे, वर्षाराणी कोकाटे, किरण रोही, मिरो बुले, शिवसैनिक व शिवसेना महिला आघाडी यांची उपस्थिती होती. प्राथमिक आरोग्य केंद्र Daulatabad Sambhajinagar, Saint Joseph English school गट नंबर वडगाव. आयोजक शिवसेना महिला आघाडी संभाजीनगर पश्चिम, सौ जयश्री दादा घाडगे, शिवसेना तालुका संघटक संभाजीनगर पश्चिम यांचे सहकार्य लाभले.